छत्रपती संभाजीनगर येथे मराठा आरक्षणाचे नेते मनोज जरांगे पाटील यांच्या महाशांतता रॅलीसाठी शहरातील सिडको चौकात बांधव एकत्र येण्याला सुरुवात झाली आहे. महाशांतता रॅलीसाठी आलेल्या मराठा बांधव लढेंगे जितेंगे हम सब जरांगे अशा घोषणा देत आहे. छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय भवानी जय शिवाजी, तुमचं आमचं नातं काय? जय जिजाऊ जय शिवराय असा जयघोष करताना बघायला मिळत आहे.
सकल मराठा समाजाच्या वतीनं जरांगे यांच्या या रॅलीचं आयोजन करण्यात आलं आहे. सिडकोतील वसंतराव नाईक चौक ते क्रांती चौक अशी ही रॅली जाणार आहे. यासाठी सकाळपासून मराठा बांधव सिडको चौकात जमत आहे. रॅलीच्या निमित्तानं शहरात ठिकठिकाणी आरोग्य तपासणी, अन्नदान आदी उपक्रम राबवण्यात येत आहे. तसेच आंदोलक विविध माध्यमातून रॅलीत सहभागी होताना दिसत आहे. कोणाच्या माथ्यावर तर कोणाच्या हातावर एक मराठा लाख मराठा असे पेंटिंग दिसत आहे. हा जरांगे पाटील यांच्या प्रतिमा घेऊन आंदोलक घोषणा देत आहे. सिडकोच्या चौकात जमत आहे. रॅलीत महिला आणि तरुणांचा मोठा सहभाग आहे. दरम्यान सकाळी अकरा वाजता तब्बल सहाशे एकसष्ट ट्रॅक्टरचा रॅलीत सहभाग असून सर्वांनी क्रांती चौकातून छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला फेरी मारून अभिवादन केले. जरांगे यांच्या महाशांतता रॅलीदरम्यान सहभागी समाज बांधवांपैकी कोणाची प्रकृती अचानक खालावल्यास रॅली मार्गालगतच्या दहा रुग्णालयांमार्फत मोफत आपत्कालीन सेवा देण्याचा निर्णय संत तुकाराम मेडिकल फाउंडेशनच्या वतीनं घेण्यात आला आहे. यावेळी रुग्णालयाची यादीही फाउंडेशनने जाहीर केली आहे. Bureau report, A I news, Chhatrapati Sambhajinagar.